ही निसर्गतः उगवलेली शेतात सापडलेली आळिंब आहेत. शंभर रुपयाला पाव किलोप्रमाणे ही बाजारात विक्रीसाठी आलेली होती. अळिंब काढताना चिखल लागला होता, त्यामुळे तो आधी धुवून घेतलं आहे आणि त्यानंतर कात्रीचा वापर करून त्याचे तुकडे केले. सुरीने केले तरी चालत आहेत, पण हे कात्रीनं करणं जास्त सोयीस्कर वाटलं म्हणून कात्रीनं केलेले आहेत. कृत्रिमरित्या पिकवलेली अळिंबसुद्धा बाजारात विकत मिळतात. ती काही माती चिकटलेली असत नाहीत, त्यामुळे ती इतकी स्वच्छ करत बसावं लागत नाही. अळिंबामध्ये विपुल प्रमाणात प्रथिने असतात आणि स्निग्ध पदार्थ मात्र असत नाहीत, त्यामुळे ती आरोग्यवर्धक म्हणून खाल्ली जातात. काही अळिंबे विषारी असतात, म्हणून त्यांची निवड माहितगार माणसाकडूनच करून घ्यावी. एक सेंटीमीटर लांबी रुंदीचे तुकडे झालेत याची खात्री करून घेतल्यानंतर कढईमध्ये तेल घेतले. तेलामध्ये मसाला आणि मीठ, तिखट या गोष्टी टाकल्या. लसणाच्या पाकळ्या चिरडून कापून घेतल्या आणि लसणाची फोडणी दिली. भाजीत वेगळं पाणी घालावं लागत नाही. त्यात धुताना राहिलेलं पाणी आणि त्याशिवाय शिजत असताना तयार होणारी वाफ ही यांना पुरेशी आहे. त्या वाफेचं पाणीसुद्धा पुन्हा त्यामध्ये उपयोगी पडावं म्हणून त्यावरती एक ताट ठेवलं आणि त्याच्यात थंड पाणी ओतलेलं आहे. अशा तऱ्हेनं एक पाच ते दहा मिनटात गॅसवरती उत्तम प्रकारची भाजी तयार होते. त्याची चव मटणाला लाजवेल अशी असते.